Pimpalgaon Baswant शहरात वणी चौफुलीजवळ भोले ट्रान्सपोर्ट शेजारी यावर्षी महात्मा फुले कृषी युवक मित्रमंडळ यांनी अत्यंत सुंदर आणि आकर्षित करणारा शिवमहिमा देखावा उभारला आहे. तसेच गणेश भक्तांसाठी भव्य आनंद मेळाव्याचे आयोजन केले आहे. गेल्या सात दिवसांपासून हा देखावा बघण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. मंडळाचे हे तेहतीसवे वर्ष असून वेगवेगळे देखावे उभारण्याची परंपरा मंडळांनी जपली आहे. पस्तीस फूट उंचीची महादेवाची पिंड आणि त्यावर पडणारे पाणी आणि पिंडेच्या आत असणाऱ्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी रोजच मोठी गर्दी होत आहे. तसेच भव्य आनंद मेळावा या ठिकाणी मंडळांनी आयोजित केल्याने महिला व लहान मुलांच्या गर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होत आहे. दरम्यान उर्वरित राहिलेल्या दिवसांमध्ये पिंपळगाव परिसरातील गणेश भक्तांनी महात्मा फुले कृषी युवक मंडळाच्या देखाव्याला नक्कीच एकदा भेट द्यावी असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष उद्धव बाजीराव विधाते, उपाध्यक्ष राहुल विधाते, गणेश विधाते व सदस्यांनी केले आहे.
युवक मित्र मंडळ गेल्या तेहतीस वर्षापासून या पिंपळगाव नगरीमध्ये नवनवीन देखावे सादर करत आहे. दरवर्षी मंडळ वेगवेगळे देखावे सादर करून पिंपळगावकर तसेच पिंपळगावच्या पंचक्रोशीतले सर्व लोकांना एक वेगळी अनुभूती देत आहे. यावर्षी आपण जो शिवमहिमा देखावा ठेवला आहे यामध्ये पस्तीस फूट उंचीची शिवपिंड आपण सादर केलेली आहे. त्या शिवपिंडीच्या गाभाऱ्यात आपण गणेशाची स्थापना केलेली आहे. या शिवमहिम्याची जी संकल्पना होती ही आमचे मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक यांची होती. आज गणपतीचा सातवा दिवस आहे, तरी गर्दी ही प्रचंड होत आहे. प्रतिसाद महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळाला अतिशय चांगला मिळत आहे. तरी मी सर्व गणेश भक्तांना, शिवभक्तांना तुमच्या चॅनल मार्फत विनंती करू इच्छितो की सर्वांनी या शिवमहिमा या देखाव्याचं दर्शन घ्यावं, लाभ घ्यावा. तसेच महात्मा फुले कृषी युवक मित्र मंडळ आयोजित आनंद मेळा आपण ठेवलेला आहे, त्याचा पण सर्व गणेश भक्तांनी लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
Baswant N H three digital, Pimpalgaon.